सेमी फायनल 2 सुटला, लढत चालू झाली 2 मध्ये. सुंदर गाड्या धावतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम सुरू आहे. कोण होणार फायनलला पात्र? फायनल कडे वाटचाल सुरू आहे. कोण कुणाला कमी नाही. दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा. ताते, एवढा निकाल देऊ द्या. सांगा, निकाल सांगा. सेमी फायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी भैरनाथ प्रसन्न
मेरचे विजू खोळे यांचे या ठिकाणी स्वागत.
ही गाडी विचार त्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या म्हातारा ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनल साठी पात्र.
सुंदर अशी गाडी पाहिली. एका मालकाचा साज पाला बापूसाहेब हाडे, वाघोली पुणे, उमेश भाऊ हरपळे पुणे, फुरसुंगी पुणे आणि रुपेश भाऊ कुठे. त्याचबरोबर अधिक पहलवान कळंबीकरांचा एका मालकाचा साज पाहिला. उजवीला पाहिला आदब किंग यक्का आणि डावीला पाहिला सरपंच. सुंदर अशी गाडी पळवली म्हातारा ड्रायव्हरने. गाडी फायनल साठी पात्र.
सेमी 3 लावून घ्या गती.